आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विटा नगर परिषद निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांच्या भारतीय जनता पक्षाच्या कमिटीकडून उत्साहात मुलाखती. डिसेंबरमध्ये होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत अनेक उत्साही उमेदवारांच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने मुलाखती घेण्यात आल्या. यामध्ये अंदाजे बहात्तर इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या, तर सतरा इच्छुक उमेदवार बाहेरगावी असल्याने त्यांचे प्रतिनिधी अर्ज घेऊन मुलाखतीसाठी उपस्थित होते. त्यांच्या मुलाखती दुसऱ्या टप्प्यात घेण्यात येतील. या मुलाखतीसाठी अत्यंत उत्साहाच्या वातावरणात इच्छुक उमेदवार आपल्या कार्यकर्त्यांसह उपस्थित होते. या मुलाखतीसाठी पक्षाच्या वतीने माननीय आमदार सत्यजित भाऊ देशमुख, आमदार शिराळा विधानसभा मतदारसंघ, श्री गोपीचंद पडळकर, आमदार जत विधानसभा मतदारसंघ, श्री पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी आमदार, श्री सम्राट बाबा महाडिक, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी सांगली, श्री वैभवदादा पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी नगराध्यक्ष विटा नगर परिषद, श्री ब्रह्मानंद पडळकर, माजी सभापती समाज कल्याण जिल्हा परिषद सांगली, श्री किरणभाऊ तारळेकर, माजी उपनगराध्यक्ष, अनिलप्पा बाबर, माजी नगरसेवक, श्री विलास काळबागे, सरचिटणीस भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा, श्री ताजीभाऊ पवार, तालुकाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, श्री संग्राम माने, ओबीसी जिल्हाध्यक्ष इत्यादी मान्यवर मुलाखत घेण्यासाठी उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.